नमस्कार मंडळी, श्रावणातील गुरुवार हा श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण मास हा धार्मिक, आध्यात्मिक आणि साधनेचा काळ असल्यामुळे या महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा भक्तांसाठी अत्यंत फलदायी ठरतो. श्रावणात महादेवाची पूजा करण्याचे अत्यंत महत्त्व आहे. मात्र श्रावण मास हा धार्मिकरित्या पवित्र मानल्याने या महिन्यात पूजापाठ आणि व्रत वैकल्यांना देखील विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे श्रावणात ब्रह्मांड नायक अर्थात श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा करण्याचे देखील शुभ फळ मिळते. श्रावणातील गुरुवारी जर तुम्ही हा मंत्र केवळ अशा पद्धतीने स्वामींसमोर म्हणाल तर निश्चित स्वामी कृपा होणारच. चला पाहुयात कोणता आहे हा शक्तिशाली मंत्र. स्वामी समर्थ महाराजांची कृपा लवकर व्हावी यासाठी काय करावे हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. आपल्या अमुक इच्छेसाठी बरेच जण स्वामींना साकडे घालतात तर मनापासून स्वामी सेवा देखील करतात. काही वेळा आपले प्रारब्धाचे कर्म असल्याने देखील मनोकामना लवकर पूर्ण होताना दिसत नाहीत किंवा अनेक अडचणी आयुष्यात येतात. मात्र एका सोप्या स्वामी सेवेने आपल्या भाग्याचे दरवाजे उघडतील असे जर सांगितले तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण स्वामींची मनोभावे कोणतीही सेवा केली तर त्याचे फळ हे निश्चित मिळते. मात्र सेवा करायची कशी, स्वामींना आपली इच्छा सांगायची कशी हेच अनेकांना माहीत नसते. त्यामुळे नियमांचे पालन न करता जर चुकीच्या पद्धतीने सेवा करत राहाल तर त्याचे फळ मिळणे अवघड होते. त्यामुळे आज आपण पाहुयात श्रावणातील गुरुवारी एका सोप्या मंत्र सेवेने स्वामींना प्रसन्न कसे करावे, स्वामी सेवा करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात, श्रावणातील गुरुवारी कोणता मंत्र म्हणावा. स्वामींचे एक वाक्य प्रत्येकाला आधार देते, ते म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. या एका वाक्यात प्रचंड शक्ती आणि आपलेपणा असल्याचे जाणवते. जणू काही स्वामी स्वतः आपल्या डोक्यावर हात ठेवून बाळा काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे असे सांगत असल्याचे जाणवते. हेच वाक्य आहे स्वामींच्या तारक मंत्रामध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रात खरोखरी जादू आहे. हा मंत्र नियमित म्हटल्याने मनातील भीती दूर होते, सकारात्मकता येते, कुटुंबातील वातावरण प्रसन्न होते आणि आयुष्यात सुख समृद्धी येऊ लागते. तसेच यामुळे स्वामींची कृपा देखील मिळते असे मानतात. त्यामुळे श्रावणातील गुरुवारी तारक मंत्र अवश्य म्हणावा. श्रावणातील गुरुवारी तारक मंत्र कसा म्हणावा?
श्रावणातील गुरुवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या घरातील पूजाघरात स्वामींचा अभिषेक करावा. तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. फुलं, तुळशीपत्र अर्पण करावं. स्वामींना बेसनाचे लाडू किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवावा. मग स्वामी समर्थ नामाची एक जपमाळ करावी. मात्र यावेळी तारक मंत्र म्हणताना स्वामींसमोर एका पेल्यात पाणी ठेवावे. त्यानंतर शांत चित्ताने मन पूर्णपणे एकाग्र करून श्रावणातील एका गुरुवारी थोडा वेळ काढून स्वामींसमोर मनात इच्छा ठेवून किमान अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. त्यानंतर पेल्यातील पाणी प्यावे व स्वामींना नमस्कार करावा. आरती करून सर्वांना प्रसाद वाटावा. जमल्यास श्रावणातील गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे. स्वामींची सेवा करताना सर्वप्रथम आपले अंतःकरण, विचार शुद्ध करायला हवे. त्यानंतर स्वामींप्रती पूर्णपणे समर्पण असायला पाहिजे. विश्वास ठेवून सेवा केली तरच ती फलित होते. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असे करून चालत नाही. मनात भक्तिभाव ठेवून तुम्ही स्वामींसमोर पूर्ण समर्पणाने बसा. स्वामी मला हे हवे असे न म्हणता स्वामी तुमची इच्छा सर्वोच्च अशी वृत्ती ठेवावी. स्वामी तुमच्या कर्म आणि भाव पाहतात, त्यामुळे नियम व श्रद्धेने सेवा केली तर ती निश्चितच फलित होते. शेवटी स्वामींचेच एक वाक्य सर्वांना आधार देते, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या एका वाक्यात विश्वाचा आधार आहे. स्वामींची सेवा म्हणजे केवळ पूजाअर्चा नव्हे, तर अंतःकरणाचा शुद्ध भाव त्यांच्यासमोर अर्पण करणे हे खरे स्वामी भक्तीचे रूप आहे. याच सेवेतून तुम्हाला मार्गदर्शन, आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होईल. हेच खरे श्रावण गुरुवाराचे फळ होय. शेवटी एकच गोष्ट, श्रद्धा ठेवा, स्वामी समर्थ आहे. स्वामी समर्थांचं सामर्थ्य अनुभवायचे असेल तर केवळ एकच गोष्ट गरजेची आहे, मनातील श्रद्धा. श्रावणातील गुरुवार म्हणजे ही श्रद्धा अधिक बळकट करण्याची संधी. आणि ही संधी जर तुम्ही साध्य केली तर आयुष्यातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहज मिळू शकतात. स्वामी समर्थ म्हणतात, तू चाल माझ्या मार्गाने, बाकी मी पाहीन, एवढीच खात्री पुरेशी आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.